या या लवकर, भाऊंचा आदेश आहे.
आजच्या आपल्या या महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या विजयाच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने ज्यांचं मनोगत ऐकण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित आहोत ते महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय नामदार girish mahajan, आपल्या जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पाणी पुरवठा मंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील, मदत पुनर्वसन मंत्री माननीय नामदार अनिलदादा पाटील, उपस्थित सर्व आमदार, माजी खासदार, माजी आमदार, तिघही पक्षांचे विविध पदाधिकारी. मित्रांनो, आज हा जो मेळावा आहे या मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला एक संदेश द्यायचा आहे. आज तो संदेश या माध्यमातून द्यायचा आहे की आमच्या महायुतीचा खऱ्या अर्थाने आजचा निर्धार झालेला आहे. या निर्धाराच्या माध्यमातून येणाऱ्या 13 तारखेला आम्ही प्रचंड पद्धतीने मतदान करू आणि त्या मतदानाचा परिणाम येणाऱ्या 4 तारखेला ज्यावेळेस तो आमच्या निकालाच्या रूपामध्ये परिवर्तन 6 तारखेला होईल, त्यावेळेस जळगाव लोकसभेची जागा ही 5 लाख मतापेक्षा जास्त तीनही मंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निवडून. मित्रांनो, आपण सगळेजण संकल्प घेण्याकरता आलेलो आहोत. या संकल्पाच्या माध्यमातून आपण सगळेजण उद्यापासून आपल्या उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार आपापल्या गावामध्ये, आपापल्या पंचायत समिती गणामध्ये, आपापल्या जिल्हा परिषद गटामध्ये, आपापल्या नगरपालिकेमध्ये आपण सगळेजण एका दिलाने प्रवास करणार आहोत. आणि त्या प्रवासाचा निर्धार करण्याकरता, त्या प्रवासाचा विजयाचा संकल्प घेण्याकरता आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, व भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता असेल, रिपाई कबाडे गटाचा रासप आपल्या सगळ्या मित्र पक्षांचा मनसेचा कार्यकर्ता असेल, या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये तत्वनिष्ठता आहे. हा तर्कनिष्ठतेवर चालणारा कार्यकर्ता नाही, हा तत्वावर चालणारा कार्यकर्ता आहे. हा कार्यकर्ता भावनेला बळी पडणारा कार्यकर्ता नाही, हा कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या आदेशाला मान्यता देणारा कार्यकर्ता आहे. आणि आपल्या नेत्याचा आदेश हा आपल्याकरता शिरसाबंद आहे. या जळगाव लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आपल्याला माहिती आहे. 2009ला माननीय मोरे काकांना 2,43,000 मतदान होतं, आदरणीय एटी नानांना 3,43,000 मतदान होतं. 2014ला सतीश अण्णांना 2,64,000 मतदान होतं, पण त्याच टायमाला एटी नानांना मात्र 6,62,000 मतदान होतं. 2019ला देवकर अप्पांना 3,13,000 मतदान होतं, भारतीय जनता पार्टीला 7,13,000 मतदान होतं.
आणि माननीय नामदार गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली आपल्या दोन्ही मंत्र्यांच्या साक्षीने या तीनही मंत्र्यांनी संकल्प केला आहे. 2009 ची निवडणूक आपण 96,000 मताने जिंकलोय. 2014 ची निवडणूक आपण 3 लाख पेक्षा जास्त मताने निवडलोय. आणि 2019 ची निवडणूक आपण 4 लाख मतापेक्षा जास्त मताने निवडलोय. पण तीनही मंत्र्याच्या साक्षीने 2024 चा निर्धार आहे, अब की बार, अब की बार. आवाज इतक्या जोरात येऊ देत की महाविकास आघाडीचा कान खडा बसू दे. अब की बार 5 लाख पार, अब की बार. आपल्या तीनही नेत्यांचा विश्वास, 5 लाख मताच्या पार आपल्याला विजय मिळवायचा. मित्रांनो, विकासाची भूमिका आपण पाहत असाल तर पाडळसऱ्याचा 3 जून साधारणतः 1996 पासूनचा प्रलंबित प्रश्न, माननीय गिरीश भाऊ असतील, माननीय गुलाबरावजी असतील, माननीय अनिल दादा असतील, सर्व आमदार खासदार असतील, आज 4,980 कोटी रुपयाच्या जवळपास सुप्रमा मंजूर झालेले आहे. आणि पाडळसऱ्याच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील 2 आणि आमच्या जळगाव लोकसभा मतदारसंघातील 4 तालुक्यांचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटणार. मित्रांनो, विरोधक आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करताय, आपल्याला भ्रमित करायचा प्रयत्न करताय. आपल्याला त्यांना सांगावं लागेल की आमच्या नेते, आम्ही जळगाव जिल्ह्याचे कार्यकर्ते सगळे महाराष्ट्रात भाग्यवान आहोत. आम्ही ह्याच्याकरता भाग्यवान आहोत की मुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सर्वात जवळचे मंत्री गुलाबराव पाटलांच्या रूपाने आमच्या जिल्ह्यात आहेत. अजितदादा पवार यांचे सर्वात जवळके आणि जवळचे मंत्री अनिल दादाच्या रूपात आमच्याकडे आहे. आणि माननीय देवेंद्रजीच्या माध्यमातून महाराष्ट्राचे संकटमोचक आमच्या जळगाव जिल्ह्यातून आहे. हे आमच्या प्रत्येकाकरता स्वाभिमानाची बाब आहे. या तीनही मंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा विकास करायचा आहे. आज विरोधक सांगताय की शेतकऱ्यांकरता काय आहे, आज सांगताय संविधान धोक्यात आहे. अरे शेतकऱ्यांकरता 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना याच महायुतीच्या सरकारने केलेली. आज नमो किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला 12,000 रुपये खऱ्या अर्थाने याच सरकारच्या माध्यमातून येत आहे. मित्रांनो, आपण पाहत असू ज्यावेळेस प्रधानमंत्री आवास घरकुल योजना आली आणि ती योजना आल्यानंतर जे माझे समाज बांधव केंद्रदृष्ट्या एनटी, केंद्रदृष्ट्या ओबीसी, पण राज्यदृष्ट्या एनटी अशा समाज बांधवांना त्या ओबीसी आवास योजनेमध्ये घरकुलाचा लाभ घेता येत नव्हता. आपल्या सर्वांचे लाडके आमदार मंगेश दादांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला आणि आपल्या सर्वांचे लाडके माननीय आमदार गिरीश भाऊ त्या खात्याचे मंत्रीच असल्यामुळे वंजारी समाज बांधव असतील, धनगर समाज बांधव असतील, यांना ओबीसी मध्ये ओबीसी बांधवांप्रमाणे घरकुल देण्याचा GR माननीय भाऊंनी महाराष्ट्राकरता उभा केला. हे विकासाचं धोरण घेऊन आपण प्रवास करणार आहोत. मी आपल्या सगळ्यांमध्ये जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला सगळ्यांना एकच सांगेल, ही निवडणूक काही गल्लीची नाही, ही निवडणूक दिल्लीची आहे. ही निवडणूक तुमच्या माझ्या पुरती मर्यादित नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या पुरती मर्यादित नाही, ही निवडणूक भारताच्या अस्तित्वाची, ही निवडणूक आपल्या अस्मितेची, ही निवडणूक आपल्या विजयी संकल्पाची, ही निवडणूक येणाऱ्या काळामध्ये 2047चा सुजलाम आणि सुफलाम भारत देश घडवण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या रूपाने संकल्प करूया. हम चलते हैं तो इतिहास बदलते हैं, हम चलते हैं तो भूचाल उबलते, हमें कोशिश ना करो बदलने की, हम जब जब भी कोशिश बदलने की करते हैं तो इतिहास के साथ भूगोल भी बदल देते हैं. हे धारणा आपण सगळ्यांनी या निमित्ताने इथून घेऊन जाऊन करावी अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांना या निमित्ताने देतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 2 दिवसापूर्वी जयंती झाले, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सर्वात जास्त भारतीय जनता पार्टी आपल्या NDA सरकारने, महायुती सरकारने सुरक्षित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 29 वेळा या जळगाव जिल्ह्यामध्ये आले. सगळ्यात पहिला मुक्काम 1926 ला आसोद्याला श्री संत चोखोबरायांच्या वसतिगृहात झाला. तिथल्या एका तरुण पोराला विचारलं की बाळा तुला भविष्यात काय करायचंय? पोराचं नाव होतं DJ Jadhav. तो पोरगा आता वाघडी तालुका चाळीसगाव. त्याने सांगितलं, बाबासाहेब मला तुमच्यासारखा उद्याचा कार्यकर्ता तयार करायचा आहे. आणि त्या DJ जाधवांना भविष्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागा उभी करून दिली. मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते चाळीसगावला 1958 ला आता जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या पायथ्याशी आहेत. हे खऱ्या अर्थाने आपल्या प्रत्येकाकरता स्वाभिमानाची बाब आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यामध्ये काँग्रेसने पराजित केलं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसने पराजित केलं, आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन हे जर आपण फसगत करत असतील तर या काँग्रेस महाविकास आघाडीला धडा शिकवल्याशिवाय आमचा महायुतीचा कार्यकर्ता राहणार नाही. हा संकल्प आपण सगळ्यांना या ठिकाणी घेऊया. मी सगळ्यांना एक वाक्य बोलेल, आपण फक्त दोन्ही हात वर करून कमल निशान एवढीच घोषणा द्यायची, घोषणा जोरात द्यायची. आपले निशान, आपली शान, आपला स्वाभिमान, आपली जान, आपला अभिमान, आणि आपण निवडून देणार. सगळ्यांनी 13 तारखेला सकाळी मनाचा बाण धनुष्यासारखा तयार करायचा आहे. घड्याळाची वेळ पाहिजे आणि कमळाच्या फुलावर मतदान करून आपण सगळ्यांनी विजय संकल्प घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. मी यानंतर विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, बँकेचे चेअरमन आदरणीय संजय भाऊ यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करायचं आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय लालचंद.